आपलं अध्यक्ष आहे मी मुलाखती देतो बाकीच्या सगळ्या गोष्टी देतो मी तुम्हाला स्पष्ट सांगतो प्रत्येक वेळेस आलं की हा तुम्ही मुलाखती दे दे बरोबर म्हणजे बाईट द्या असं बरोबर नाही कधीतरी बाईट ठीक आहे ना मान्य काय करता काही पण विचारता प्रश्न काही नाही कालच मी बघितलं तुम्ही मला बातमी काय चालवली तुम्ही प्रश्न असा विचारलेला होता की अमुक अमुक जण मागणी करतायत आणि ते उभं राहायचं म्हणतात लोकशाही लोकशाहीमध्ये प्रत्येक पुलाही बारामती तुम्हाला अधिकार तुम्ही तिसऱ्याच बातम्या चालवतात जेव्हा मला म्हणून तेवढंच रात्रीच्या बैठक बैठक आहे उलट्या बातम्या लागतात म्हणून तुम्ही कसली बैठक तुमची पार्लमेंटरी बैठक झाली त्यात अशा चर्चा की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा काही बातम्या चालतात आम्हाला काय करायचं आम्ही आमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून व्यवस्थितपणे काम करतोय आम्हाला युती टिकवायची आहे आम्ही त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे तो प्रत्येक हो पण बैठकीत प्रत्येक गोष्ट काही तुम्हाला सांगितली पाहिजे असं काही नाही आम्हाला जेवढ्या गोष्टी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगायच्या तेवढ्या आम्ही सांग सांगतो आणि ते आमचं कर्तव्य परंतु ज्या गोष्टी आम्हाला प्रेसला सांगून त्या फार सगळीकडं त्याच्या हे माहिती द्यायचं काही कारण नाही कारण काही गोष्टी अशा असतात की त्या आमच्या अंतर्गत चर्चा असते कर्जत वरन पुन्हा बारामतीवर नेमकं काय नाही हे कोणी सांगितलं चर्चा तुम्ही काही एक मिनिट तुम्ही काही पण चर्चा करणार त्याला प्रत्येकाला उत्तर देणं बांधीलय काय बारामती मिळेल ना दादा